भाजप नेते Suresh Dhas यांनी Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यावर स्पष्टीकरण दिले आहे. मी अद्याप Dhananjay Munde यांचा राजीनामा मागितलेला नाही, असं स्पष्ट करत त्यांनी या विषयावर मोठे विधान केले. काही दिवसांपासून मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा रंगली होती. मात्र Suresh Dhas यांनी यावर खुलासा करत कोणत्याही गोंधळाला पूर्णविराम दिला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात नवी चर्चा सुरू झाली आहे.
अंजली दमानिया ताई काय म्हणाल्या, करुणा मुंडे काय म्हणाल्या, यापेक्षा त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याच पक्षातले आमदार बऱ्यापैकी करतायत. आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे. अनेक संघटना मागणी करतायत, जिथं जिथं मोर्चे निघतायत तिथं सुद्धा त्यांची मागणी हीच आहे. पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही.